हे बघा, राज्याचं बजेट एकंदरीत अडीच लाख कोटीचं आहे. त्यामध्ये सामाजिक न्याय विभाग जो आहे त्याला नियमानुसार किंवा कायद्यानुसार अकरा पॉईंट आठ पर्सेंट बजेट हे मिळालं पाहिजे. त्यासाठी जवळपास माझ्या खात्याला यावर्षी एकोणतीस पॉईंट पाचशे म्हणजे साडे एकोण साडे एकोणतीसशे कोटी रुपये हे मिळायला पाहिजे होते. मुळात मला मिळाले किती? बावीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपये. बरं, बावीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी त्याच्या पहिलेचं जे बजेट होतं पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी रुपये. त्याच्यामध्ये आता या योजनेमध्ये काय काय टाकलं त्यांनी आता, तर त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये, घरकुल योजनेसाठी एक हजार चारशे पंच्याऐंशी कोटी रुपये, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी नऊ हजार एक हजार तीनशे वीस कोटी रुपये, असे जे पैसे टाकलेले जवळपास सहा हजार सातशे पासष्ट कोटी रुपये, म्हणजे बावीसशे पा बावीस कोट बावीस हजार पाचशे कोटीमध्ये हे सहा हजार कोटी रुपये माझे सात हजार कोटी जवळपास मायनस झालेले. आणि तसं पाहिलं तर मला या बजेटमध्ये एकूण मिळालेले रक्कम आहे ती पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी एवढीच होते त्याची. म्हणून मला माझं जे काही म्हणणं होतं की तुम्हाला या खात्याला जे बंधनकारक आहे, जे नियमानुसार आहे तेवढं बजेट हे तुम्ही दिलं पाहिजे. लाडकी बहीण योजनेला आमचा मुळात विरोध नाहीये, ती योजनाच आमच्या मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांनी आणलेली आहे, त्याला पैसा दिलाच पाहिजे, वर्ग केला पाहिजे. परंतु ते करताना इतर विभागावर, इतर खात्यावर अन्याय होता कामा नये. जर हा पैसा अशा पद्धतीने जर गेला तर काही योजना ज्या आहेत त्या ठप्प होतील. आताच माझं दायित्व जवळपास तीन हजार कोटी रुपयाचं आहे, तीन हजार कोटी रुपये मला देणे आहेत. त्याच्यामध्ये ह्या सर्व जर योजनेचा जर अंतर्भाव केला तर ते खातं चालवणं थोडंसं मुश्किलदायक होईल. म्हणून त्यांना मी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा महिनाभर पूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याकडे थोडंसं सहानुभूतीपूर्वक विचार करा, जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचा तुम्ही मला आश्वासित करा. म्हणून मी त्यांना विनंती केली, तसं त्यांना लेखी पत्रही दिलेलं आहे, मी अजितदादालाही बोललेलो आहे. आणि म्हणून काही त्याच्यामध्ये आम्ही बजेटमध्ये, तर हे बजेट आम्ही शा विधिमंडळामध्ये पास केलंय, आता तुम्हाला काही करता येत येणार नाही असं नाहीये. तुम्ही देतानाच पूर्ण परिपूर्ण पहिले द्या तर खरं. नियम जो सांगतोय अकरा पॉईंट आठ दिले पाहिजे, त्या दिलेत का? नाही दिलेले. म्हणून माझा त्यांच्यावर हा जो काय आक्षेप आहे की तुम्ही पहिले मला पूर्ण पैसे द्या, त्यातून जे काही पैसे मग नंतर तुम्हाला कपात करायचे असेल, काढायचे असेल ते काढायला मग त्यावेळेला आपल्याला विचार करता येईल. मी यासाठी जेव्हा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये फेब्रुवारीमध्ये जेव्हा फाईल माझ्याकडे आली होती त्या टायमाला मी त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की आपल्याला या खात्यामधून जे दलित, अल्पसंख्याक, ज्या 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 लोकांना जे आपण सुविधा देतोय, अनेक जाती जमाती त्याच्यामध्ये आहेत. आदिवासीचे आदिवासी विभाग वेगळा आहे, त्यांना त्यांना सुद्धा तसाच कट हे बसलेला आहे. म्हणून यांना हे न करता आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये किंवा वळती करू नये असे मी फाईलवर स्पष्टपणे त्यांना सांगितलेलं आहे.